जो बकासूरला हरवतो तो फायनल कधी जिंकत नाही. तो इतिहास फक्त मथुरचाच होता आणि अर्जुनचा. तो विक्रम सुद्धा मोडला या मेहरबानने. कमाल केली या मेहरबानने आज. काय तो केवढासा छोटासा बैल आहे, हाईट त्याची कमी आहे आणि काय पळतोय तो, काय चित्त्यागत पळाला आज. वा भाई वा, काय पळाला हा मेहरबान. मानलं मानलं या मेहरबानला. जो टॉपच्या गाड्या हरवतो ना तो बैल, जो टॉपच्या गाड्यांना पराभूत करतो ना तो बैल, जो टॉपची जोडी हरवतो ना तो बैल. तसा हा मेहरबान या बैलाने कमाल केली आज. संबंध महाराष्ट्राच्या नजरा होत्या चोराडे मैदानामध्ये आणि त्या चोराडे मैदानात दाखवून दिलंय त्या मेहरबाननं की या बैलगाडा क्षेत्रामध्ये कितीही टॉपच्या गाड्या जरी असतील तरी मी आलोय, माझी मी पळण्यासाठी आलोय, माझ्या मालकाचं नाव रोशन करण्यासाठी आलोय. आणि नक्कीच हा मेहरबान आणि कुठलाही हा बैल, काय केवढीशी उंची या बैलाची आहे. भुंग्यासोबत आपल्या पळत होता, जो आपला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा मुंबईचा आहे, त्या बैलासोबत हा पळत होता. अलीकडे पळत नव्हता आपल्या तीन फेऱ्यामध्ये, तो मुंबईमध्ये बिनजोड पळायचा, परंतु त्या बैलाने इतिहास खरंच केला. कारण की तुम्ही बघितलं आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला त्या बैलाचा इतिहास सुद्धा चांगलाच आहे. वैभव कदम यांचा रुद्र आहे की कोणाचा आहे आता मला एवढं माहित नाही. मी सेमीफायनल मध्ये सांगितलं की वैभव कदम यांचा रुद्र आहे, परंतु बघूया आता कुणाचा नक्की, गिरवीचा रुद्र आहे का काय, कमेंट्स मध्ये सांगा. परंतु हा रुद्रा सुद्धा लढला, हा बैल सुद्धा चर्चेमध्ये आला, या बैलाला सुद्धा मोठी मागणी येणारच, शंभर टक्के येणार. कारण की ज्या मैदानात सगळे रथी महारथी होते त्या मैदानामध्ये जर एक नंबरचा मानकरी जर होत असेल हा शॉटगन मेहरबान रुद्रा तर चर्चा होईलच ना. काय पळाली जोडी, गट सुट्टा सेमीला बकासुरांची काही जोडी या गाडीनं हरवली. काय समजावं या, काय बोलावं या जोडीबद्दल. काय हा कुठलाही मेहरबान नक्की, हा हा मेहरबान मुंबईचा आहे, शिरंबे या गावचा आहे मेहरबान. आपले जे तालुका कोरेगाव इथं एक शिरंबे गाव नावाचं गाव आहे, त्या गावातला तो मेहरबान, हा शॉटगन मेहरबान संबंध महाराष्ट्रात आज त्या बैलानं दाखवून दिले त्याच्या पळाच्या जोरावरती की खरंच पळाला पळाला पळाला. मेहरबानचं कौतुक करतोय, परंतु आज वेगाचा शेवट सर्जाचं सुद्धा कौतुक करतोय, वाटेगावच्या बादलच्या सुद्धा कौतुक करतोय. ही जोडी सुद्धा आज मैदानामध्ये चांगली पळाली, जीवाचं रान करून पळाली आणि आज गुलाल हा शंभर टक्के शंभर टक्के गुलाल घेतलाय. परंतु आज हा निकाल कदाचित वेगळा असा, जर सर्जाचा पैरा जर डाव्या खांदी पाहिजे होता, कारण की सर्जाला उजव्या खांदी झुपला, परंतु असू दे, आता शेवटी डिसिजन त्यांनी घेतलं होतं, आपण फक्त सांगायचं काम करतोय. सर्जाचं जर डावी खांदी असता काय सर्जाने खिचली असती ही गाडी, परंतु शेमीला काय सर्जाने गाडी खिचली, गटाला शेमीला सर्जा सर्जाच आहे. वेगाचा शेवट असा हा सर्जा. आणि आज डोळ्याचं पारणं फेरणारी लढत सुद्धा बघितली सेमीफायनलला. आज घरणिकीकरांच्या राजाचं रायफलचं कमबॅक झाले. ही दोन्ही बैल मातबर बैल, अनुभवी बैल या बैलगाडा क्षेत्रातील आहेत आणि त्यांना सुद्धा खूप लोकांनी असं वाटलं की ते संपलेत, त्यांना गट लेत लय काढतील, सेमी बाहेर जातील. दाखवलं दाखवलं त्या बैलांनी दाखवलं या संबंध महाराष्ट्राला की काय पळतात. आणि नक्कीच या चित्राचं सुद्धा कौतुक करतोय. या मिलिटरी अपशिंकरांचा चित्रा जो आहे त्या सुद्धा बैलाचं चित्र्याचं कौतुक करतोय, कारण की त्या बैलासोबत सुद्धा पैरा व्यवस्थित नव्हता एवढा असेल कदाचित तो पैरा वेगळा त्याचा, परंतु काय बैल हा भोळाशंकर होता त्याच्यावर, भोळाशंकर सुद्धा चांगला पळतो. परंतु खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मी या सगळ्या जे फायनलमध्ये राहिले, सोन्या उर्फ धोनी या बैलाला सुद्धा शुभेच्छा देतोय. बाकीची बैलं जी आहेत त्यांची सुद्धा नावाकडून नावे राहिले असतील त्यांना सुद्धा शुभेच्छा देतोय. काय कमालीची बैलं पळालेत आज मैदान, अशी मैदानं झाली पाहिजेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये. बाकीची मैदानं जी आहेत, काही मैदानं पैशासाठी घेतली जातात, काही मैदानं नावासाठी घेतली जातात. आणि नक्कीच आता मी असं नावं ठेवत नाही, काही मैदानं पैशासाठी ठेवली जातात याच्याबद्दल मी कधीच म्हणणार नाही. परंतु तुम्ही बघा, एक आदर्श घ्या मैदानाचा, एक सुद्धा रुपया कुठल्याही गाडीकडून मालकाकडून घेतला नाहीये, बिना प्रवेश फीचं मैदान भरलं आणि बघितलं काही सगळ्या लोकांचे सत्कार सुद्धा केले त्यांनी. आमच्या जेवढे आपले बैलगाडा क्षेत्रामधील जेवढे यूट्यूबर आहेत त्यांचे सत्कार केले, खूप छान वाटलं, कारण की त्यांच्यामुळेच या बैलगाडा क्षेत्र साता समुद्रापार जाते. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या जे फायनलला राहतील, क्वालिफायनलला जे राहिलेले बैल आहेत त्यांनासुद्धा, ज्यांनी गट पास केला त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो. आणि ज्यांची गाडी पब्लिकने लागली होती त्यांचं नुकसान झालं होतं त्यांनासुद्धा एक शुभेच्छा देतो. पुढच्या मैदानामध्ये चांगलं कमबॅक होईल तुमचं. आणि नक्कीच आता लागा तयारीला, बैलांना थोडासा आराम द्या. नऊ तारखेच्या मैदानासाठी चांगले पैरे करा बैलांचे, मोठं मैदान होतंय, बैलाचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल. बैलांना आराम द्या, बैलांना ताप मला तर वाटतं असं पळवू नका, कारण का त्या बैलाला ते मैदानात जो बैल फायनलमध्ये राहील तो बैल या ब महाराष्ट्रात चर्चेत येईल. आणि नक्कीच बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा शॉटगन मेहरबान आणि रुद्राला. धन्यवाद.